मंडळी, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींचे निकाल हे कमालीचे धक्कादायक लागलेत. लोकसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुती आणि विशेष करून भाजपाचा दारुण पराभव झालाय. राज्यात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा दावा करणाऱ्या भाजपाला अवघ्या नऊ जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे हे निकाल लागल्यापासून महाराष्ट्र भाजपामध्ये मोठ्या अंतर्गत घडामोडी घडत आहेत. या अपयशाचं खापर मागची जवळपास दहा वर्ष राज्यातील भाजपाचं नेतृत्व करत असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्षपणे फोडलं जात आहे. त्याला भाजपामधील त्यांच्या काही पक्षांतर्गत विरोधकांकडूनही हवा दिली जात आहे. या दरम्यान स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत पक्ष संघटनेमध्ये काम करण्याचं जाहीर करून टाकलं होतं. त्यांनी आपली ही भूमिका दिल्लीतील पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवली होती. मात्र वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यानंतर त्यांनी आपला हा निर्णय मागे घेतलाय. पण महाराष्ट्र भाजपामध्ये घडत असलेल्या एकूण घडामोडींमधून राज्यात भाजपाकडून नेतृत्व बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात पाठवून महाराष्ट्रामध्ये नव्यानं समीकरणं जुळवून vinod Tawde यांचं नेतृत्व समोर आणलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात भाजपामध्ये नेमकं काय घडतंय याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये केंद्रात मोदी सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झालेली होती. त्यातून तोपर्यंत राज्याच्या राजकारणात चौथ्या क्रमांकावर असलेला भाजपा राज्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला होता. तेव्हापासून ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत जवळपास दहा वर्ष भाजपाच राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष राहिला आहे. तसेच लोकसभा आणि विधानसभेच्या जागा आणि मिळणाऱ्या मतांचा विचार करायचा झाल्यास भाजपा आणि इतर पक्षांमध्ये मोठं अंतर पडलं होतं. या काळात देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र भाजपाचं नेतृत्व केलं, तसेच त्यातील पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. दरम्यान फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात अनेक मोर्चे आंदोलनही त्यांनी अत्यंत कुशलतेने हाताळली. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीपासून देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला तडे जात गेले. अजितदादांबरोबरच पहाटेचं सरकार, नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेली फोडाफोडी, अंतरवाली सराटीत आंदोलकांवर झालेला लाठीमार या एक ना अनेक कारणांमुळे देवेंद्र फडणवीस यांच्या जनमानसातील प्रतिमेला तडा गेलाय. त्यात महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या तयार झालेल्या सामाजिक आणि जातीय समीकरणांमध्ये देवेंद्र फडणवीस यांची जातही अडचणीची ठरत आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रात भाजपाला सध्या सर्वाधिक विरोध करत असलेल्या Uddhav Thackeray आणि शरद पवार यांचाही सर्वाधिक रोष हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरच आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला करण्याचा विचार भाजपाच्या पक्षश्रेष्ठींच्या मनात चालला असण्याची शक्यता आहे. त्यातूनच महाराष्ट्रामध्ये भाजपाकडून नव्या नेतृत्वाचा शोध सुरू असल्याची आणि त्यातही मराठा नेतृत्वाचा शोध सुरू आहे.
त्यामध्ये vinod tawde यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र भाजपामध्ये एकापेक्षा एक असे दिग्गज इतर नेते असतानाही vinod tawde यांचं नाव समोर येण्यामागेही काही कारण आहेत. vinod tawde यांची राजकीय कारकीर्द पाहिल्यास त्यांनी एबीव्हीपी मधून राजकारणाला सुरुवात करून ते पुढे भाजपात आले होते. दोन हजार चौदा पूर्वी भाजपा विरोधी पक्षात असताना vinod tawde यांनी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते म्हणून छाप पाडली होती. तसेच आपल्या प्रभावी विरोधाच्या जोरावर राज्यातील सत्ताधारी आघाडी सरकारला जेरीस आणलं होतं. दरम्यान दोन हजार चौदा मध्ये राज्यात भाजपाचं सरकार आल्यावर vinod tawde यांचंही नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर होतं. मात्र त्यावेळी केंद्रातील मोदींनी फडणवीस यांच्या पारड्यात आपलं माप टाकलं तर vinod tawde यांना शिक्षण मंत्री पदावर समाधान मानावं लागलं. दरम्यान बनावट पदवीच्या आरोपामुळे ते अडचणीत आले. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी vinod tawde यांना पक्षांतर्गत कुरघोडीच्या राजकारणातून मोठा धक्का बसला. दोन हजार चौदा मध्ये बोरिवली मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेल्या vinod tawde यांना उमेदवारी नाकारली गेली. Tawde यांचं तिकीट कापण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचे दावे केले गेले. पुढे vinod tawde यांची रवानगी ही महाराष्ट्रातून राष्ट्रीय राजकारणात करण्यात आली. मात्र या आव्हानाचं vinod tawde यांनी संधीत रूपांतर केलं. तसेच दिल्लीच्या दरबारी राजकारणात आणि पक्ष संघटनेत छाप पाडण्यात यश मिळवलं आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी नितीश कुमार यांना इंडिया आघाडीतून एनडीएमध्ये आणण्यात Tawde यांनी प्रमुख भूमिका बजावली होती. तसेच हेच नितीश कुमार आज भाजपाची गाडी बहुमताचा टप्पा ओलांडण्यात अपयशी ठरल्यानंतर निर्णायक ठरली. याशिवाय उत्तर भारतातील अनेक प्रमुख नेत्यांचे भाजपामध्ये पक्षप्रवेश घडवून आणण्यात Tawde यांना यश मिळालंय. त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेला गुंता सोडून भाजपाला पुन्हा एकदा यशाच्या मार्गावर आणण्यात vinod tawde हेच यशस्वी ठरतील असं भाजपामधील पक्षश्रेष्ठींना वाटत आहे. याबरोबरच vinod tawde यांचे पक्षांतर्गत आणि विरोधी पक्षांमध्ये चांगले संबंध असल्यानं त्यांना विरोधाचा फारसा सामना करावा लागणार नाही असा अंदाज आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे मागच्या काही दिवसांपासून Uddhav Thackeray हे नरेंद्र मोदींच्या संपर्कात असल्याच्या आणि पुन्हा एनडीएमध्ये येण्याच्या वावड्या उठल्या आहेत. दोन तीन दिवस खूप चर्चा झाल्यावर Uddhav Thackeray तसेच ठाकरे गटातील इतर नेत्यांनी हे दावे फेटाळून लावले आहेत. मात्र राजकारणातील इतिहास पाहता असं होण्याची शक्यता अजिबातच नाकारता येत नाही. त्यामुळे vinod tawde हे मुख्यमंत्री बनत असतील तर Uddhav Thackeray हे त्यांना पाठिंबा देऊ शकतात. अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदलू शकतं. एकीकडे स्वबळावर महाराष्ट्र जिंकता येणार नाही याची पुरेपूर जाणीव झालेल्या भाजपाचा लोकसभा निवडणुकीत शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून पुरता भ्रमनिरास झाला आहे. त्यामुळे Uddhav ठाकरेंच्या रूपात एक प्रभावी सहकारी सोबत येणार असेल तर भाजपा मागचं सगळं विसरून त्यांच्यासाठी पायगाडा घालण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला होऊन vinod tawdeंकडे नेतृत्व येणार असेल तर Uddhav Thackeray यांनाही फारशी अडचण नसेल.
त्याचं कारण म्हणजे मागच्या पाच वर्षात ठाकरे आणि भाजपामध्ये जो काही राजकीय संघर्ष झाला त्यात vinod tawde यांनी Uddhav Thackeray दुखावतील अशी भाषा कधीही वापरली नव्हती. त्यामुळेच तावडेंकडे नेतृत्व गेल्यास ते भाजपा आणि Uddhav Thackeray दोघांसाठीही सोयीचं असेल. मात्र असं घडल्यास महाराष्ट्रातील दोन नेते आणि त्यांच्या दोन गटांचं राजकारण जवळपास संपुष्टात येईल. ते दोन नेते म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फोडाफोडी करून स्वतंत्र गट तयार करणाऱ्या शिंदे आणि अजित पवार यांना लोकसभा निवडणुकीत मतदारांनी नाकारलं. सोबतच त्यांच्यासोबत युती करणाऱ्या भाजपालाही दणका दिलाय. त्यामुळे आता पुढच्या काळात हे दोघे सोबत असले काय किंवा नसले काय, त्यांचा भाजपा फार विचार करेल असं वाटत नाही. त्यामुळे भाजपाने ज्या जोशामध्ये या दोघांना सोबत घेतलं होतं त्याच पद्धतीने त्यांची साथ भाजपा सोडेल अशी शक्यता आहे. तसेच भाजपाने पुन्हा ठाकरेंना साथ दिल्यास एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले अनेक आमदार खासदार पुन्हा एकदा ठाकरेंकडे जाऊ शकतात. ही शक्यता विचारात घेऊन पुढच्या काही काळात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं राजकारण मात्र पूर्णपणे संपू शकतं असं बोललं जात आहे. vinod tawde यांच्याकडे भाजपाचं नेतृत्व दिल्यास होणाऱ्या फायद्याचा आपण विचार केला, मात्र आता vinod tawde यांच्या कच्च्या दुव्यांबाबत बोलायचं झाल्यास vinod tawde हे क्लास लीडर आहेत, मास लीडर नाही. म्हणजेच दरबारी राजकारणात आणि राजकीय जुळवाजुळवीमध्ये त्यांचा हातखंडा असला तरी त्यांच्या मागे फार मोठा जनाधार नाही. vinod tawde हे अनेक वर्ष विधान परिषदेवर निवडून जात आहेत. तसेच दोन हजार चौदा मध्येही त्यांनी भाजपाच्या अत्यंत सुरक्षित अशा बोरिवली मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तसेच vinod tawde हे मराठा असले तरी मराठा समाजावरही त्यांचा जातीचे नेते म्हणून म्हणावा तसा प्रभाव नाही. त्यामुळे Vinod Tawdeंकडे राज्याचं नेतृत्व देण्याचा विचार केला गेला तर त्यामधून काही प्रश्न सुटतील, मात्र दुसरे नवे प्रश्न निर्माण होतील असं बोललं जात आहे. आता vinod tawde यांच्याकडे नेतृत्व सोपवण्याचा निर्णय भाजपाकडून घेतला गेला तर त्याचा पक्षाला फायदा होईल का? तावडेंच्या नेतृत्वाला पाठिंबा देत Uddhav Thackeray हे पुन्हा भाजपासोबत येतील का? तसेच खरोखरच असं घडलं तर शिंदे आणि अजित पवार यांचं काय होईल याबाबत तुम्हाला काय वाटते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.